मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत भाजप शिंदे सेनेला काठावरचे बहुमत मिळाल्यानंतर आता मुंबईचा महापौर कोण होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मुंबईचा महापौर कोण होणार यावरून सध्या प्रचंड रस्सीखेच सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडून मुंबईत सुरुवातीच्या अडीच वर्षांसाठी महापौर पदावर दावा केला जाण्याची शक्यता आहे. अशातच उद्धव ठाकरे यांनी देवाच्या मनात असेल तर मुंबईचा महापौर आमचा होईल असं वक्तव्य करून सस्पेन्स वाढवला होता. या सगळ्या घडामोडी सुरू असताना ठाकरे गटाकडून शिंदे गटाच्या नगरसेवकांशी संपर्क साधण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या दावोस येथील आर्थिक परिषदेसाठी परदेशात गेले आहे. या काळात दगाफटका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ठाकरे गटाकडून आपल्या नगरसेवकांशी संपर्क साधण्यात आल्याची कुणकुण लागताच एकनाथ शिंदे यांनी आपल्या सर्व एकोणतीस नगरसेवकांना वांद्रे येथील ताज हॉटेलमध्ये ठेवल्याचं समजत आहे. मुंबई महापालिकेत सत्ता स्थापना होईपर्यंत या नगरसेवकांना हॉटेलमध्येच ठेवले जाणार आहे. The new Indian एक्सप्रेसने दिलेल्या माहितीनुसार शिंदे गटाचे काही नगरसेवक हे उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात आहे. शिंदे गटाच्या या नगरसेवकांनी उद्धव ठाकरे यांच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला फोन केल्याची माहिती देखील मिळत आहे. आमच्या मनात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्याविषयी कोणतेही वैर नाही असे या नगरसेवकांनी सांगितले आहे. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी जर देवाची इच्छा असेल तर मुंबई महापालिकेचा महापौर आमचाच होईल असं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चांना प्रचंड उधाण आलं आहे.